मित्रांनो, नवीन वर्ष दोन हजार पंचवीस या नवीन वर्षामध्ये कोणत्या तीन राशींना साडेसाती असणार आहे, त्या साडेसातीचा त्यांच्या आयुष्यावर काय परिणाम होणार आहे, इतकंच नाही तर साडेसातीवर कुठले उपाय करू शकता जेणेकरून साडेसातीची तीव्रता कमी करता येईल, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या व्हिडिओत मिळणार आहे. तेव्हा तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्यासोबतच या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा शनी महाराज. चला आता वळूयात साडेसातीकडे. सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे साडेसाती म्हणजे काय, तर तो साडेसात वर्षांचा काळ आहे. या साडेसात वर्षांच्या काळामध्ये मनुष्याला त्याच्या कर्माचं फळ मिळत असतं. कर्म चांगलं असेल तर चांगलं फळ मिळतं, कर्म वाईट असेल तर वाईट फळ मिळतं, कारण शनी महाराज कर्मफलदाता आहेत. अर्थात माणसाला त्याच्या कर्माची फळं देतात आणि हा साडेसात वर्षांचा काळ आपल्या कर्माचं कर्माची फळंच आपण भोगत असतो. बरं, ते कर्म फक्त या जन्माचंच असतं असंही नाही, तर ज्योतिषशास्त्रानुसार अनेक जन्मांच्या कर्माचं फळसुद्धा या साडेसातीच्या काळात मिळत असतं. आता ही साडेसाती नक्की कधी सुरू होते? शनी महाराज एका राशीमध्ये अडीच वर्ष असतात. जेव्हा शनी महाराज एखाद्या राशीमध्ये असतात तेव्हा त्याच्या मागची राशी आणि पुढची राशी अशा राशींना साडेसाती असते. म्हणजेच काय, तर एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनी कुंभ रास सोडून मीन राशीत प्रवेश करेल आणि याचाच अर्थ कुंभ राशीला साडेसाती असेल, मीन राशीला साडेसाती असेल आणि दोन हजार पंचवीसमध्ये ज्या राशीला साडेसाती सुरू होणार आहे ती रास म्हणजेच मेष रास. या तीन राशी असणार आहे ज्यांना दोन हजार पंचवीस या नवीन वर्षामध्ये साडेसाती असणार आहे. कुंभ आणि मीन या राशीची साडेसाती तर सुरूच आहे, पण मकर राशीची साडेसाती मात्र संपुष्टात येणार आहे आणि ती मेष राशीला सुरू होणार आहे. सध्या कुंभ राशीचा साडेसातीचा दुसरा टप्पा सुरू आहे आणि मीन राशीचा पहिला टप्पा सुरू आहे. पण दोन हजार पंचवीस या वर्षात पदार्पण केल्यानंतर अर्थात मार्चमध्ये जेव्हा शनी महाराज राशी परिवर्तन करतील तेव्हा मात्र ही परिस्थिती बदलेल. कुंभ राशीचा साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू होईल, मीन राशीचा दुसरा टप्पा सुरू होईल आणि अर्थात मेष राशीचा पहिला टप्पा असेल. पण मित्रांनो, साडेसाती या शब्दाला घाबरण्याची गरज नाहीये. का गरज नाही? कारण साडेसातीच्या काळामध्ये मनुष्याला आपलं कोण परकं कोण याची चांगली ओळख होते. साडेसातीचा हा काळ आपल्याला नवा दृष्टिकोन देऊन जातो, कारण जेव्हा आपल्या आयुष्यात संकटे येतात तेव्हाच आपल्याला चांगल्या वाईटाची पारख होते. तेव्हा चांगलं कोण वाईट कोण हे आपल्याला समजतं. त्याचबरोबर तो काळ आपल्याला खूप काही शिकवून जातो, जो आपल्याला आयुष्यभरासाठी उपयोगी पडतो. आणि साडेसातीच्या काळात सगळ्यांना वाईटच अनुभव येतात असंही मुळीच नाहीये. अनेकांची साडेसाती तर कधी आली आणि कधी गेली हे सुद्धा त्यांना कळत नाही.
इतकं त्यांचं जीवन नॉर्मल असतं. काहीही विशेष आणि वेगळं घडत नाही असा सुद्धा अनुभव अनेकांना येतो. कारण प्रत्येकाची कर्म वेगवेगळी आहेत आणि प्रत्येकाच्या कर्माची भोग वेगवेगळे आहेत. पण साधारणतः साडेसातीमध्ये ज्या समस्या जाणवतात त्या आर्थिक असतात किंवा मानसिक असतात. शारीरिक समस्यासुद्धा साडेसातीच्या काळामध्ये अनेक जणांना जाणवतात आणि म्हणूनच त्यासाठी उपाययोजना करायच्या असतात. साडेसातीच्या उपायांकडे वळण्याआधी आपण ज्या तीन राशींना साडेसाती दोन हजार पंचवीसमध्ये असणार आहे असं सांगितलं, ती किती तारखेपर्यंत असणार आहे हेही जाणून घेऊयात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कुंभ राशीची साडेसाती असणार आहे तेवीस फेब्रुवारी दोन हजार अठ्ठावीस पर्यंत. मीन राशीची साडेसाती असणार आहे सात एप्रिल दोन हजार तीस पर्यंत आणि मेष राशीची साडेसाती असणार आहे एकतीस मे दोन हजार बत्तीस पर्यंत. आता वळूयात उपायांकडे. साडेसातीच्या काळात पाण्याने भरलेला काळा माठ दान करावा असं सांगितलं जातं. मंडळी, आता बरेच उपाय आपण बघूयात, पण ते सगळेच करायचेत किंवा सगळे एकदम करायचेत असं मुळीच नाही. त्यातला कुठलाही एक उपाय तुम्ही निवडू शकता आणि तो नियमितपणे करू शकता. शनिवारचा उपवास करायला साडेसातीमध्ये सांगितलं जातं. शनिवारचा उपवास करून रात्री शनिदर्शन करून तो उपवास सोडावा. साडेसाती संपेपर्यंत हा उपवास करावा. सकाळी फराळ करावा, रात्री भोजन जे करावं ते कांदा लसूण विरहित करावं असं म्हटलं जातं. त्याचबरोबर शनी आणि मारुतीला साडेसात वर्ष शनिवारी उडीद, तेल, शेंदूर, रुईच्या पानांचा हार हे सगळं अर्पण करावं. हे दर शनिवारी करावं. यातला कुठलाही एक उपाय तुम्ही निवडू शकता आणि तो नियमित करणं मात्र गरजेचं आहे. नियमित दर शनिवारी ठरवलेली एखादी गोष्ट दर शनिवारी न चुकता करावी अशा पद्धतीने तो उपाय केला तर त्याचा नक्कीच परिणाम दिसतो आणि साडेसातीची तीव्रता कमी होते. आणखीन काही उपाय म्हणजे दर शनिवारी किंवा बुधवारी सकाळी जागृत शनी मंदिरातील काकड आरतीला सुद्धा तुम्ही उपस्थित राहू शकता. हा सुद्धा एक उपाय सांगितला जातो. त्याचबरोबर जेवणापूर्वी पितरांचं आणि शनिदेवाचं स्मरण करून अन्नाचा एक घास कावळ्याला खायला देणं हा देखील एक उपाय सांगितला जातो. काही खास स्तोत्र आहेत जी तुमची साडेसातीच्या काळात अवश्य म्हणावीत. सगळी स्तोत्र म्हणणं शक्य नाही. एक स्तोत्र जरी कुठलंही त्यातलं निवडलं आणि ते म्हटलं तर नक्कीच तुम्हाला साडेसातीची तीव्रता कमी झाल्याचं जाणवल. कुठले आहेत ते स्तोत्र? तर त्यापैकी संकटमोचन हनुमान अष्टक आहे, त्याचबरोबर मारुती स्तोत्र आहे, हनुमान चालिसा आहे किंवा हनुमान कवच, पंचमुखी हनुमान कवच, वडवानल हनुमान स्तोत्र ही काही स्तोत्र आहेत. या स्तोत्रापैकी जे तुम्हाला येत असेल ते एक स्तोत्र निवडा आणि न चुकता ते रोज म्हणा. न चुकता रोज म्हणायला जमत नसेल तर कमीत कमी दर शनिवारी तरी म्हणण्याचा नियम करा. नियमाला इथे खूप महत्त्व आहे. या पद्धतीने जर तुम्ही हे स्तोत्र म्हणत गेलात तर निश्चितच तुमचं मनोबल वाढेल. मनोबल वाढल्यानंतर माणूस कितीही संकट आली तरी न डगमगता त्या संकटांना धैर्याने सामोरं जात असतो. आता बघूयात की कोणती अशी कर्म आहेत जी कर्म साडेसातीची तीव्रता वाढवणारी असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या घरात जर तुम्ही तुमच्या ज्येष्ठांचा अपमान तुमच्याकडून होत असेल, अर्थात तुमच्या आईवडील असतील, आजी आजोबा असतील, काका काकू असतील, मावशी काका असतील, हे जे ज्येष्ठ मंडळी आहेत घरातली, या ज्येष्ठ मंडळींचा अपमान, त्यांना उलट बोलणं, त्यांच्या अंगावर ओरडणं, या सगळ्या गोष्टी शनिदेवांचा कोप ओढावून घेणाऱ्या ठरतात. शनिदेव या गोष्टींना माफी देत नाही. वृद्ध व्यक्ती, समाजातील निराधार, गरीब, अपंग, अनाथ व्यक्ती, या सगळ्या व्यक्तींशी जर तुमचं वागणं योग्य नसेल तर त्याची फळं तुम्हाला भयंकर पाहायला मिळतात. घरातल्या ज्येष्ठांची सेवा करणं हे सुद्धा साडेसातीची तीव्रता कमी करणारं ठरतं. खरं तर साडेसाती चालू असू द्या किंवा नसू द्या, प्रत्येकानेच आपल्या घरातील ज्येष्ठांचा आदर करायला हवा, उचित सन्मान करायला हवा. त्याचबरोबर त्यांना उलट न बोलता त्यांची सेवा देखील करायला हवी. हे आपले संस्कार आहेत जे आपल्याला पूर्वीपासून शिकवले जातात. पण आपण जसजसे मोठे होत जातो तसतसे चांगले संस्कार सोडून देतो आणि या मायाजाळमध्ये अडकत जातो. आपण पैसे कमवतो, मोठे होतो, तसा आपला अहंकारही मोठा होतो आणि शनी महाराज साडेसातीच्या काळात सगळ्यात पहिला आघात करतात तो आपल्या अहंकारावरच करतात. कितीही व्यक्ती मोठी झाली तरी अहंकार करणं चुकीचं आहे हेच दाखवून देतात. ज्या व्यक्तींचे पाय मुळातच जमिनीवर आहेत, ज्या व्यक्तींमध्ये मुळातच सद्गुण आहेत, त्यांना साडेसातीच्या काळामध्ये नक्कीच म्हणावा तसा त्रास होत नाही किंवा त्रास झाला तरी तो कसा हाताळायचा हे त्यांना योग्यपणे माहिती असतं. आणि म्हणूनच साडेसातीचा बाऊ न करता किंवा साडेसातीला न घाबरता आयुष्याचा एक अनमोल धडा म्हणून या गोष्टीकडे बघावं आणि आयुष्यामध्ये सकारात्मक गोष्टी कराव्या. साडेसातीच्या काळात चांगल्या लोकांमध्ये राहावं, चांगले विचार ऐकावे, सकारात्मक विचार आपल्यामध्ये आणण्याचा प्रयत्न करावा. त्यासाठी सकारात्मक पुस्तकं वाचणं किंवा सकारात्मक प्रवचन ऐकणं या सगळ्या गोष्टी नक्कीच मदत करणाऱ्या ठरतील. मित्रांनो, साडेसातीबद्दल तुमच्या मनात आणखीनही काही शंका असतील किंवा तुम्हाला आणखीनही काही जाणून घ्यायचं असेल तर कमेंट करून नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत.